साईबाबा हे आमचे आधारस्थान आहेत, आमचे दैवत आहेत. आमचं साईबाबांमुळं या राहता तालुका आणि शिर्डी परिसरामध्ये सगळं जे काही वैभव प्राप्त आहे ते बाबांमुळं आहे आणि त्यामुळं बाबा हे सदैव मंदिरातही आहेत, आमच्या हृदयातही आहेत आणि त्यामुळे या विषयावर वाद किंबहुना या विषयावर इतर कुठल्याही गोष्ट करण्या अगोदर मला असं वाटतं मला त्यांचं स्टेटमेंट ऐकावं लागेल. मात्र स्टेटमेंट ऐकण्यापूर्वी देखील मी हेच सांगतो की बाबा हे दैवत आहे, त्या बाबतीत कोणाच्याही मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. काय बरं का, दुर्दैवी बाब आहे. अशा प्रकारे एवढे प्रश्न आज समोर असतात, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, हे सगळं सोडून आपण या सगळ्या गोष्टी काही भागांमध्ये आणि काही परिसरामध्ये, आता राहत्या तालुक्यामध्ये असं कुठे घडणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो या गोष्टीचा. तर प्रत्येक लोकप्रतिनिधीचा पण आपल्या तालुक्यामध्ये तेवढा विश्वासार्हता पाहिजे की त्यांच्या शब्दावर लोक या गोष्टी करणार नाहीत. आमच्या तालुक्यामध्ये अशा प्रसंगामध्ये सर्व पक्षाचे लोक, हा काय पक्षाचा विषय नाही, पण एक वैचारिकता आणि एक व्यासपीठ जे या तालुक्याला तयार आहे, अशा प्रकारे कुठंच आमच्या मंदिरामध्ये होणार नाही किंवा आपण ते होऊ देणार नाही. कारण की अनेक मंदिरामध्ये आता 10-10 देव आहेत आणि हे सगळे लोक एकत्रित राहतात, त्यामुळे हे कोणी करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.